नमस्कार मित्रांनो, मी संतोष पड्याल, संतोष पड्याल व्लॉगवरती पुन्हा एकदा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि या पहाटेच्या प्रसंगी अगदी शिवचरणी पण नतमस्तक होतो, शिवशंभूंच्या चरणी नतमस्तक होतो, वंदन करतो छत्रपतींना. आणि खरोखरच आज गुढीपाडव्याचा सण आहे आणि गुढीपाडवा आणि नववर्ष हिंदू धर्मानुसार ज्या हिंदू धर्माची परंपरा अखंडाची ज्यांनी टिकवली ते छत्रपती आणि शंभूराजे, आणि त्यांच्यामुळेच आज आम्ही या हिंदू धर्माची परंपरा जपतोय आणि हा गुढीपाडव्याचा सण साजरा करतोय मित्रांनो. त्यामुळे आज गुढीपाडवा आहे. प्रथम गुढीपाडव्याच्या सगळ्यांना गोड गोड शुभेच्छा या सणानिमित्ताने. आज घुड आपण कशा प्रकारे आणि कशासाठी उभारतो, तर आज घुड उभारून आपलं पुन्हा नवीन आयुष्य चांगलं सुखात समृद्धीत आणि चांगल्या प्रकारे जावं म्हणून आपण काय करत असतो, ही घुड उभारून आपण नवीन वर्षाची सुरुवात करत असतो. सगळ्यांना पुन्हा एकदा अगदी या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांना हा सण आनंदात, सुखात, उत्सवात आणि सुख समृद्धीत जावा. सगळ्यांना चांगलं यश मिळू दे, धनसंपदा लाभू दे आणि सगळं आरोग्य उत्तम मिळू दे, हेच आपण या शिवशंभूच्या चरणी प्रार्थना करूया आणि आज आपला हा सण साजरा करूया. मित्रांनो, घुड कशी आपण उभी केली तेही बघूया आज. म्हणजे आपली ही अंगणामध्ये बघा रांगोळी काढून अगदी पाठावरती काटे मांडलेले आहे आणि पाठावरती काटे मांडून ही घुड उभी केलेली आहे.
आणि तिथं वर पण चढायची पाटावर गोल काहीतरी पांढरे
हा समोर झावल्यांचा मांडव आहे ना, झावल्यांच्या मांडवाच्या वरती घुड गेलेले आपण बघणार आहोत.
लावलेली आहे.
हा झावल्यांचा मांडव अगदी सावलीसाठी खूप या उन्हातून तापाळी पडते आणि म्हणूनच हा सावलीसाठी केलेला असतो अंगणात, खूप छान वाटतं आणि त्या निमित्ताने हा ही घुड उभी केलेली आहे. आणि घुडीच्या खाली अगदी रांगोळी सुंदर अशी काण्याची रांगोळी काढलेली आहे, रंगीत अशी घुड कशा प्रकारे आपली उभी केली जाते. हिंदू नवीन हिंदू धर्मानुसार नवीन वर्ष जे साजरं केलं जातं त्यानिमित्ताने आपला अमोल पार्टनर माहिती आहे ना तुम्हाला, कॉमेडी व्हिडिओ आणि सगळ्यातच आपले पार्टनर असतो आणि त्यामुळे आज आपण त्याच्या इथे आलेलो आहे आणि घुड उभी करण्याचा जो आनंद आहे तो त्याच्या इथूनच घेतोय. तर मित्रांनो, इथे तांब्या हा अगदी तांब्याचा तांब्या आहे, सुंदर अशी फुलाने अशी वेणी ओलेली आहे चाफ्याच्या जी, आणि आंब्याचा टाळा प्रतीक आहे हे सगळं. आणि त्याच्याबरोबर हा वरती कपडा. आज नवीन वर्ष असल्यामुळे गुढीपाडव्यानिमित्त ही घुड उभी करून आपण नवीन वर्ष अगदी सुंदर जावं आणि सुखात जावं आणि उज्ज्वल जावं म्हणून आपण प्रार्थना करून ही घुड उभी करतो. अमोलने सुरुवात केलेली आहे. घुड उभी करण्याची पद्धत अगदी या गावाकडची, तुम्ही उभी करत असाल तुमच्या पद्धतीने, आम्ही आमच्या पद्धतीने वगैरे उभी करतोय. अगदी तांब्या वगैरे घेतलेला आहे. आता हे बघा वर तांब्या. आणि आत्ता उभी करणार आहोत आपण ही घूड.
वजन किती आहे आपला?
तर घराच्या वरती घूड गेली पाहिजे असं पूर्वी वैशिष्ट्य असायचं. आता घरं उंच झाली आहेत आणि घूड लहान झाली बघतो आपण, पण तरीही एवढी मोठी काठी आहे. आणि ती खाली आत्ता पाट आपण ठेवलेला आहे, मगाशी बघितलं, तो आपण पुन्हा खाली जाऊ, तिची पूजा करू. आणि अशी आकाश गगनाला भिडणारी अशी घूड उभी केली जाते आणि प्रतीक म्हणून हिंदू धर्माचं नवीन वर्षाचं प्रतीक म्हणून आपण हे साजरं करतो. इकडे आमच्या सोनूच्या चालल्यात ह्या गुढीपाडव्यानिमित्त गोड अशा काय पुऱ्या वळते बघा अशी. ही बघा अगदी आज पाडवा आहे ना, पाडवा म्हटल्यानंतर काहीतरी गोडधोड झालं पाहिजे. दुसरं काय गोड बनवणार आहेस? खीर? काय माहिती काय तिलाच नाही माहिती. श्रीखंड बोल ना. हा बोल, बोलत नाही तू, बोलायला पाहिजे ना. पाडव्याच्या काका नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हा आणि आता पुऱ्या वगैरे मस्तपैकी अमोलने दिल्यानंतर खाऊया, बघूयात हा किती वेळ लागतोय. आणि इकडे सीमा पण बघूया मस्तपैकी नटलेले थटलेले. आज नवीन वर्ष आहे ना, तर साडी बिडी आज अमोल एकदम मस्त जोडा बिडा आज जोड्याने बघा गुड बांधतायत अगदी.
काय सगळी घाई आहे ना.
हा हे बघा इथे बांधताय. बांधण्याचं कारण का हवा वगैरे आली तर इकडे तिकडे जाऊ नये. आणि ही आमची छोटी बघा, हां पोपट आहे ते, बोल बच्चन. आणि खाली रांगोळी दिदीने काढलेली ना का? हां. तर मित्रांनो हा एक मित्र आपला बघा अगदी उन्हाचा शेक घेतोय या सकाळच्या वेळेत, पहाटेच्या वेळेत. आणि बिचाऱ्याला त्याला थोडासा शरीराने बारीक आहे हे बघा.
तांदूळ बिंदूळ बघतो.
अमोल जरा मला वाटतं खायला देत नाही, आजारी आहे बघा.
नाही, तो आजार आहे,
पण आज गुढी गुढ उभी करण्यासाठी तोही तयार आहे बघा, सज्ज बघतोय तो काय काय पूजा करताय ते.
आजार आहे.
हा सीमा रांगोळी काढतोय बघा म्हणजे मस्त.
वाऱ्याने उडते.
हा रांगोळीचा कोर्स केला होतास की? तर म्हणजे अशा प्रकारे ही बघा घराच्या समोरच ही घूड उभी केली जाते. आणि आज आपण हा नवीन वर्षाचा सण अगदी घूड उभारून आनंदाने कसा एकत्र परिवार मिळून साजरा करत असतो.
जाऊन बघा.
हसते किती, आज पाडवा आहे, हसलं पाहिजे गोड.
तो दुसरा आणायचा.
हा हा पूजा कर, तूच पूजा कर बघूया बेटा. हम्म. दीदी पूजा करत नाही तू? हम्म तर मित्रांनो अशा प्रकारे आहे बघा, आपण हळद कुमकुम करून त्या काठीला
अगरबत्ती लाव कसं तू
तिथेच लाव,
तिची शोभा आणून तिचं पूजन करून घूड उभी करतो आणि आपण आपलं नवीन वर्ष साजरं करतोय बघा.
म्हणजे खाली ठेवू.
अगरबत्ती वगैरे धूप अगरबत्ती जे काय सुगंधित दरवळीत असं तिला ओवाळतो आणि मग आज हा नवीन वर्ष साजरा झाला असं या घूड उभी करून प्रतीक मानलं जातं आहे बघा.
पेटवले ते दिसत
चांदीचं भांड वाटतं. चांद
तीन.
हम्म. दीदी
ले पूजा कर.
मॅड झालीस?
हा, तांदूळ टाक.
हा एकदम मस्त. हा चेहऱ्यावर हसू जरा, आज गुढीपाडवा आहे. हा दीदी जरा हस तू, छोटी दीदी आमची असते वगैरे. हा जरा इकडे बघ, इकडे बघ ना. हा अरे वा, मस्त पूजा करते बघा छोटी दीदी आमची. हा तर मित्रांनो अशा प्रकारे आम्ही गुढीपाडवा सण, हा तर माझ्यासोबत अमोल आहे आणि अमोलच्या घरी आज आम्ही येऊन गुढीपाडवा सण साजरा केलेला. तर अमोलला खूप खूप या नवीन वर्षाच्या शिवछत्रपतींच्या चरणी वंदन करून शंभूराजांना स्मरण करून आज त्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपला गुढीपाडवा नक्कीच पालख्या सुद्धा गावात फिरणार आहेत, त्या निमित्ताने लोक पालख्या फिरवतात आणि हा सण साजरा करत असतात. पालखीचा सुद्धा जर काही त्या वेळेत किंवा त्या योगायोगाने तुम्हाला दाखवता आलं तर नक्कीच दाखवणार आहे. बस ना.